आपण बनवतोय गावरान पद्धतीनं झणझणीत चिकनचा रस्सा. त्यासाठी काही मसाले घेतलेत, ते आता आपण थोडे भाजून घेऊयात. कोरड्या मसाल्यांमध्ये मी घेतले धने, तीळ, थोडे खडे मसाले, जिरं आणि खोबरं. हे पहिल्यांदा व्यवस्थित भाजून घेऊयात. तीळ थोडेसे तडतडायला लागले की काढून घ्यायचं, हलकं थोडंसं गरम करून घ्यायचं फक्त. आता भाजून घेऊयात खोबरं. खोबरं छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊयात. हा चिकनचा रस्सा आपण एकदम साधा, सिंपल आणि गावरान पद्धतीने झणझणीत बनवतोय. त्यासाठी फारसं साहित्यही लागत नाही, जे घरामध्ये अवेलेबल आहे त्याच्यामध्ये होऊन जातं. खोबरंही आपलं भाजून झालंय, आता ते काढून घेऊयात. आपण भाजून घेतलेले ते सुरुवातीला बारीक करून घेऊयात आणि त्यानंतर मग जो सुके मसाले आपले छान वाटून झालेत. आता बाकीचं राहिलेलं वाटून घेऊयात. त्याच्यामध्ये मी घेतले टोमॅटो, पुदिना, कोथिंबीर, लसूण, तळलेला कांदा, आलं, हे पण ह्याच्यामध्ये वाटून घेऊयात. सगळा मसाला एकत्र करूयात. आपलं वाटण इथं वाटून तयार झालेलं आहे. आपण आता बनवतोय गावरान पद्धतीने चिकन. इथं मी एक गॅसवरती भांडं ठेवले जे की गरम करायला ठेवले. आता त्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. तेल थोडंसं गरम झालं की त्यात बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊयात. इथं कांदा छान भाजून झालाय. आता आपण त्याच्यामध्ये जे चिकनला आपण हळद, मीठ, आलं लसणाची पेस्ट लावलेली ते आपण अर्धा तास ठेवलेलं ते घालून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिटं याला वाफ देऊयात. छान आता हे व्यवस्थित मिक्स करून झाले. दहा पंधरा मिनिटं याला छान वाफ सुद्धा बसले. आता जे गरम पाणी करून घेतले ते ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. छान मिक्स करूयात. हे शिजेपर्यंत जरा वाट बघूया.
चिकन शिजतोय तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊयात. ह्या आपण मगाशी बारीक वाटण करून घेतलेलं वाटण आहे. घरगुती कांदा लसूण मसाला, मिरची पावडर आणि गरम मसाला. सुरुवातीला काय करायचं, हा जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे तो भाजून घेऊया. सुक्कं आणि रस्सा याचा मसाला मी एकत्रच भाजणार आहे. हा मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात व्यवस्थित. एक पाच ते दहा मिनिटं छान याला परतून घेऊयात. पाच ते दहा मिनिटं छान परतून झाल्यावर त्यात आपला घरगुती कांदा लसूण मसाला घालून घेऊयात आणि हे आपण छान मसाल्याबरोबर भाजून घेऊयात. ह्याला चा चांगलं आता छान तेल सुटायला लागले. आता ह्याच्यामध्ये मिरची पावडर आणि गरम मसाला ॲड करूयात. ते छान मसाल्याबरोबर परतून घेऊयात. छान तेल सुटतंय. आता हा मसाला चांगला भाजला जावा यासाठी थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूयात आणि झाकण ठेवून ह्याला व्यवस्थित भाजून घेऊयात. एकदा मिक्स करूयात आणि झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटं चांगला शिजवून घेऊयात, म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर होईल. आपलं चिकन ही छान शिजलेलं आहे. आता आपण ह्याची रस्सा आणि सुक्कं बनवतोय. त्यासाठी कढईत आपण इथं मसाला भाजायला ठेवलाय, तोही आता भाजत आलाय का बघूयात. तुम्ही बघू शकताय छान अशी याला तर्री सुटलेली आहे. आता एक पाच ते दहा मिनिटांनी आपण ह्याच्यावरचं झाकण काढूयात. आपला इथं मसाला छान असा भाजून झालाय, त्याला छान तेलही सुटले. आता आपण काय करूयात, आधी रस्सा बनवून घेऊयात ह्या मसाल्यापासून. इथं आपण जे चिकन शिजवून घेतलेलं त्याचा स्टॉक शिल्लक आहे. आता त्याच्यामध्ये हा मसाला ॲड करूयात, म्हणजे छान असा आपला झणझणीत गावरान पद्धतीने रस्सा तयार होईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि सुरुवातीला आपण मीठ घातले, जर गरज वाटली तर परत घालू शकता. इथं आपला रस्सा बनवून तयार आहे. आता हा मसालाही भाजून झालाय. ह्याच्यात शिजवून घेतलेलं चिकन घालून घेऊयात आणि छान मिक्स करूयात. आता याच्यावरती कोथिंबीर घालून घेऊयात.
रश्श्यावरती पण कोथिंबीर घालून घेऊयात. रस्साला पण छान उकळी आली. इथं आपलं चिकनचा रस्सा सुक्कं चिकन अगदी गावरान पद्धतीने झणझणीत बनवून तयार आहे. आता आपण ताटामध्ये वाढून घेऊयात. छान अशी याला वाफ बसलेली आहे. आता गॅस बंद करूयात. रश्श्यालाही छान उकळी आली आहे. तुम्ही बघू शकता याच्यावर तर्रीही खूप छान आली आहे. आणि रस्सा जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. भाकरी कुस्करून खायला असाच रस्सा पाहिजे, त्यासाठी आपण असा रस्सा बनवलाय. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. असं आहे आजचं आपलं जेवण. चिकनचा रस्सा, भात, ज्वारीची भाकरी, कांदा लिंबू आणि सुक्कं चिकन. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा.